विशेष म्हणजे याच कार्यक्रमात माहेरात कुणी नसल्यावर सासरी महिला कशा एकट्या पडतात असे अनेक उदाहरणं चाकणकरांनी दिली होती. नंतर मात्र त्याच चाकणकरांनी सुळेंबद्दल बोलताना सासर आणि माहेर असा फरक केला.
कोरोना कालावधीमध्ये 85,000 पुरुषांच्या मृत्यूची नोंद झाली. यामध्ये त्या महिलेचा दोष नाही, पण तिला जे ती विधवापण आलं, सासरची लोक साथ देतील नाही देतील, माहेरच्या लोकांचा संपर्क तुटलेला असतो, कधी कधी माहेरचे नातेवाईक नसतात, आई वडील वगैरे कोणी, पण या सगळ्या लढाईमध्ये तिला तिच्या आयुष्याची लढाई लढायची असते आणि ज्याच्यासाठी ती माहेर सोडून सासरी आलेली असते ते सर्वस्वच तिला सोडून गेलेलं असतं. की मुलगी सासरी गेली तरी माहेरी जास्त लुडबुड करायला लागली तरी वाद होतात. मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदावं ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये. आईने फार माहेरी मुलीच्या लक्ष देऊ नये, मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये.
एकीकडे राज्य सरकारनं आता वडिलांसोबत आईचं नाव लावणं बंधनकारक केलंय. सरकार हा निर्णय धाडसी असल्याचं सांगतंय आणि दुसरीकडे महिलेने माहेरी लुडबुड न करता सासरी नांदावं असा सल्ला महिला आयोगाच्या अध्यक्षाच देत आहेत.
एक साधी महिलांची योजना की प्रत्येक पुरुषाने आता आईचं नाव लावलं पाहिजे आणि हे ऐच्छिक नाही आहे, त्याचा कायदा करणं हे खूप धाडसाचं होतं. 50% वोटर असणाऱ्या महिलांना प्रचंड आनंदित करणार होतं. अशा ढीगभर योजनांची यादी आहे.
शासनाच्या अधिकृत कागदपत्रामध्ये वडिलांच्या आधी आईचं नाव लिहिणं आता बंधनकारक आहे आणि या ऐतिहासिक निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी आपले सर्वांचे आदरणीय लाडके नेते दादांनी राज्यात सर्वप्रथम पहिल्यांदा केली.
मग एकदा मुलीला सासरी लग्न करून दिले तर तिने सासरीच नांदावं ना, माहेरी फार लुडबुड करू नये आणि लक्ष देऊ नये. आईने फार माहेरी मुलीच्या लक्ष देऊ नये, मुलीचंही लग्न झाल्यानंतर तिने माहेरी जास्त लक्ष देऊ नये.